Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शिवशंभो फाउंडेशन आयोजित 5 दिवसीय महाशिवरात्री महोत्सव 2025ची सांगता शिवमंदिर प्रांगण, शाहूनगर, चिंचवड येथे दिगंबर राणे आणि सहकारी प्रस्तुत ओंकार संगीत संध्या या भक्तिगीतांच्या महफिलीने गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आली. भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने अतिशय रंगतदार झालेल्या या मैफिलीत दिगंबर राणे, वंदना रावल्लू, तानाजी पाटील, मनीषा रेवानकर या गायक कलाकारांनी आपल्या सादरीकरणातून भक्तिरसाचा परिपोष केला. विशेष कानडा राजा पंढरीचा ओंकार स्वरूपा, निघालो घेऊन दत्ताची पालखी, जय गंगे भगीरथी, शंभो शंकरा हे भोळ्या शंकरा, ओम नमो शिवाय या गीतांनी भाविकांची मते जिंकली. मैफिलीत तानाजी पाटील हार्मोनियम, नारायण जगताप तबला, शिवनारायण काशीद मृदंग, अनिरुद्ध देवगावकर तालवाद्य आणि प्रसाद कोठी सिंथेसायझर यांनी साथ संगीत, तर रेणुका हजारे यांनी संपर्क निवेदनाने मैफिल अधिकच श्रवणीय केली. शिवशंभो फाउंडेशनचे संस्थापक केशव घोळवे, अध्यक्ष संजय तोरखडे, सचिव राजेश हजारे, खजिनदार काऊराम साकोरे आदी मान्यवरांनी सहभागी कलाकारांना सन्मानित केलं, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.